Five, four, three, two, one.
दोंडाईचेकर समाज प्रबोधनासाठी रवी किरण महाराज यांचे हसवणारे कॉमेडी कीर्तन. प्रेरणास्थान खंबीर नेतृत्व शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादासाहेब भुसे, युवा नेतृत्व आविष्कारजी भुसे, संस्थापक अध्यक्ष श्री निलेश दादा आहेर, कार्याध्यक्ष श्री अबुदादा पगार यांचे नववसाहत मित्रमंडळ सोयगाव येथे गेल्या 33 वर्षांची परंपरा राखत यावर्षी देखील गणेश उत्सव अतिशय उत्साहपूर्ण साजरा होत असून यात यावर्षी श्री सचिन जाधव, ललित खैरनार यांचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम तसेच समाज प्रबोधनासाठी रवी किरण महाराज दोंडाईचेकर व खानदेश रत्न श्री विनोद कुमावत, सौ मेघाताई कापडणीस मुसळे, भैया मोरे, कावेरी पाटील, समीर यांचा खानदेशी गाणेवरचा ऑर्केस्ट्रा यासारखे सुंदर कार्यक्रम संपन्न झाले.
सांगू असं. हा, मी तुमनं प्रेम दखीन पुरा ठाव जास. आणि विशेष करून, हो, विशेष करून तुम्ही तर आलेच, पण ज्यांची कीर्तनाला हाजरी असते, ज्यांच्या अनुषंगानं मला तुम्हा मातापित्यांचं दर्शन घडलं, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके असणारे, परिचयाचे असणारे आविष्कार दादाश्री आलेले आहेत. हा, हा, क्या बात है. राधे राधे. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. त्या महिन्यामध्ये माझी कीर्तनं झाली नसती. म्हणजे मालेगावचं विशेष प्रेम आहे रवी किरण महाराजवर बी आणि त्या मायना चाला त्या भुऱ्यावर बी. खरं तर खरंच विशेष प्रेम आहे तुमचं सगळ्यांचं. मागच्या वर्षी मी आलो होतो साहेब शाळेत, म्हणजे तारीख भेटली होती मागच्या वर्षी, पण काहीतरी, हा, बालाजी मंदिराचे अध्यक्ष, त्यांचे बंधू वारले होते म्हणून. पुण्याचा साठा असावा लागतो. ज्या आई बापाच्या उदरात आपण जन्माला आलोय, जिथं वाढलोय, त्यांचं सुद्धा पुण्य असावं लागतं. कारण कीर्तन ऐकण्याचं सोपं नाही या, येऊन बसणं सुद्धा. बरं, बाकीना लोके घर झोपेल होते, जास्त बिझी बी नाही होत. आव टाइमले काय काम करतच होते, फक्त मोबाईल मा बोटे घाल राहणार होते, दुसरा धंदा काय आहे ते? हा, पण मोबाईल मा टाइमपास करते, कीर्तनले येवत नाही. बाकीना इतला 150 ना राहत, आमना चौक मा कीर्तन होता, आपण पाय ठेवायला बी गवत नाही भाऊ. असं जेडाला दिना मग तू. तू पाय ठेवायला घ्या नाही असं म्हणापेक्षा मी ते असं म्हणतो, पापी तुले म्हणा देवनी येऊ दिनं नाही राहते, पुण्यवान लागतस रे.
त्यासले म्हणता, का रे भाऊ, फेटा बांधी जायचं राहतो म्हणता, चला ना कीर्तनले. ए दादा हो, कीर्तनले चला ना. नाही म्हणे महाराज, आम्ही नाही येत. म्हणता, का बरं? कीर्तन काय आमनं काम शे? म्हणता, मग रे? म्हणे ते दल्ला दल्ला ना जलसा रास म्हणे. ओ भाऊ, ओ आप्पा, हाय कीर्तन आहे रे काका. पण मला विशेष वाटतंय की भैया तरुण पोरं, आणि खास करून आपलं कीर्तन तरुणच ठेवतात दादासाहेब. हो, तरुण पोरच कार्यक्रमाचं आयोजन करतात. हो, चांगली गोष्ट आहे, आनंद वाटतो सगळ्यांना भेटून. हा, ज्या गणपती बाप्पाच्यासाठी मी आलोय, गणपती बाप्पाचा जन्म तुम्हाला माहिती, फक्त विषयाला स्पर्श करेल आणि पुढे निघणार आहे. लक्षपूर्वक ऐका. गणपती बाप्पा कोण? कोण गणपती बाप्पा? एके वेळेस असा प्रसंग होता की शंकर भगवंताच्या पत्नी, काय नाव होतं? पार्वती माता. वा वा, बेकार हुशार आहेत वाटे ना लोक. पुरा बेकार देव करे, पुरा कथा वाचेले त्यांनी. अंतःकरण काही परमार्थ करणार लोक. हो, पार्वती माता, पार्वती मातेनं एकदा स्नानाला गेलेली पार्वती माता आणि नंदीला बसवलेलं. बरोबर आहे ना? बरोबर आहे? नाही मग डायरेक्ट गणपती बाप्पा का? बर. पार्वती माता स्नानसाठी गेलेली, नंदीला बसवलेलं भगवंताचं वाहन. कारण पतीचं जे पण असेल इस्टेट, त्याच्यावर पत्नीचा अधिकार असतो. जेवढं पतीचं आहे तेवढं पत्नीचा अधिकार असतो. मग तुम्ही जर कधी कोणता बी मंदिरमा ग्या, तुम्हाला संगे बाई जरी नाही राहिली तरी 50% पुण्य आई बहीणले भेटत. हा, पण ताई जर का गेली, माझी माय, माझी ताई जर गेली, तुम्हाला काही संबंध नाही, अख्खा 100% त्यासले. म्हणजे आई सरकारने बी अंदाज लाईन त्यासले <clears throat> लाडकी बहीण पदवी दिली. देवन्या बी लाडक्या आहेत, मंत्रीन्या बी लाडक्या आहेत. विठ्ठल, विठ्ठल. बसवलं. नंदीला सांगितलं, मध्ये कोणाला येऊ देऊ नको, मी स्नान करते. पण नेमकं शंकर भगवंत आले आणि शंकर भगवंताचं वाहनच नंदी. आता देवाला नाही म्हणता येत नाही, देवाला नाही म्हणता येत नाही म्हणून देव मध्ये शिरले. मग पार्वती माता म्हणते, जर आज शंकर भगवंत आले, नंदीनं जर देवाला येऊ दिलं, मग अजून दुसरं तिसरं कोणी आलं आणि तो जर मध्ये येऊन गेला, मी स्नान करते, मग? मग त्या सगळ्या सखिया, मतलब सगळ्या मैत्रिणी सांगायला लागल्या पार्वती मातेला, म्हणले, एक काम करा, हे नंदी आहे ना, देवाचं वाहन आहे, देवाचं ऐकेल, तुम्ही स्वतःचं काहीतरी अंगरक्षक करा. मग पार्वती मातेनं स्वतःचा अंगाचा मळ काढला आणि गणराय तयार केले. अंगाचा मळ काढला पार्वती मातेनं, बरोबर आहे ना आता? हा, बरोबर आहे ना? म्हणजे पार्वती मातेनं अंगाचा मळ काढला आणि गणपती तयार केला, बरोबर आहे ना बहिणीसो? हा, म्हणजे मला असं विचारणं आहे तुमले, पार्वती माता काय असा 5-5 वरीस अंग नाही धुवे का? इथला मळ निघना अंग हा?
तुम्ही हाच म्हणतास कोणतं बी. आपण आत्ते ना लोक दिनभरमा तीन दाव तोंड धोतस, ते पार्वती माता काशी पाच पाच वरीस अंग नाही धोय का, इथला मै निघणार. सांगताना सांगणारा सांगून जातो, पण तुम्हाला घ्यायचंय मटेरियल काय घ्यायचं? आणि एखादा कीर्तनकार बोलत असेल तर त्याला विचारी बी या शंका. काय भाऊ, आपण इथला चतरा आहे, दिनभरमा तीन दाव आंघोळ करतस, मग पार्वती माता काय 7-8 वरीसना मै जमा करते होता का आंघोळ? डायरेक्ट गणपती गडाय घ्या. हा, देवनी बायको होती ती. हा, देवनी बायको होती. आपण गरीबना लेकरे सुद्धा इथला घाण राहतच नाही, बरोबर आहे का नाही? इथला स्वच्छता अभियानवाला वय झालेत लोक आते. बाप, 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 बाप. नुसतं बाकीना तोंड जरी धुतस ना तरी सुद्धा हात धुवा लावता, हात धुतल्याशिवाय माठाला हात नको लावू. इथला चतरा आहे झालेत नाही, पार्वती माताना अंगना मैवर गणपती गडाय गेले. तुम्ही आपण जर इथला चतरा आहे ते पार्वती माता आपल्यापेक्षा नक्कीच स्वच्छता अभियान राबवलेली असेल, नाही का? हा, मग ऐका, पार्वती मातेनं अंगावरचा मोंड नाही काढलेला. तेव्हा साबण वगैरेची सुविधा नव्हती, म्हणून तेव्हा काय लावायची? अगोदर अंगाला लेप लावायची. त्याला आपण काय म्हणतो? हा, बरोबर, बरोबर बोलले ना? हा, काय? उंट नाही रे आप्पा. ओ काका, ओ भाऊ, तू बडा सत्यानाश करीन ती रे दादा. या लोके मग कारखाने ते आपल्या कुठं बंद पाट टाकशील तुम्हाला दुकान रे. हा, हे समोर बसलेले पोरं, पायातली चप्पल काढा बरं तुम्ही. चप्पल काढा, चप्पल काढा, पटकन काढा. कीर्तन आहे रे काका, या कीर्तन म्हणतो रे, चप्पल घालीने बसू रे, आपण हिंदू शेत रे. काढा चप्पल. तुमले दाखला, तुमले काय दाखला गरज नाही, मोठला मोठला ले अक्कल राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. अंगाला उंदर लावलेलं, माती लावलेली, ती माती काढली आणि पार्वती मातेनं गणराया तयार केले आणि गणपती बाप्पाला बसवलं सजीवंत मंत्र जपून. हो, त्यात जीव आलेला आहे आणि गणरायाला सांगितलं, "बेटा, मी आता स्नानाला बसते, मध्ये कोणाला येऊ देऊ नकोस." आता नेमकंच पार्वती माता स्नानाला बसली आणि बसल्याच्या नंतर शंकर भगवंताचं आगमन झालेले. गणपती बाप्पानं बापाला बघितलेलंच नव्हतं, गणपती बाप्पानं बघितलेलं नाही. शंकर भगवंत मध्ये यायला लागले. गणपती बाप्पा म्हणे, "माझी माय आंघोळ करते." गणपती बाप्पा म्हणे, "ओ ना बापरे, ओ म्हणा बापरे." आव भाऊ, ते डायरेक्ट my म्हण रायना, मला बिगर विचारा ना. अहो, ते डायरेक्ट उभा ती करता बाली रायना म्हणे.
शंकर भगवंत म्हणतात, तुला कळतंय का मी कोण आहे? तुम्ही कोणी का असेत ना, माझ्या मायनं मध्ये यायला नाही सांगितलं, मी येऊ देणार नाही, येऊ देणार नाही. शंकर भगवंतांना त्या शब्दाचा राग आला. महाराज, शंकर भगवंतानं अस्त्र काढलं आणि त्याचं शिरच उडवलं गणपतीचं. गणपतीचं शिर उडवलं, तोपर्यंत पार्वती माता स्नान करून आल्या. स्नान करून आल्याच्या नंतर बघितलं पार्वती मातेनं, शंकर भगवंताला सांगायला लागले, ज्याचं तुम्ही शिर कापलेलं आहे, धड वेगळं केलेलं आहे, तो कोणी दुसरा नाही, तो माझा मुलगा आहे, मी त्याला जन्माला घातलेलं. शंकर भगवंत म्हणे, आता करायचं काय? पार्वती माता म्हणते, काय करायचं नाही, माझा मुलगा आहे, त्याला तुम्हाला जिवंत करावं लागेल. आणि तुम्हाला सांगू का, हो, महादेव सुद्धा बायकोना ऐके बरं दादा हो. हा, महादेव, देवसना देव, महादेव सुद्धा देव, महादेव सुद्धा बायकोना ऐकेल शे. हो, आपण जास्त वाजा वाजाना नाही. कसं आहे ना, त्यासनी जे ठरावं ते व्हस. हो, त्यासनी जे ठरावं ते व्हस. हो. आता पार्वती मातेनं सांगितलं शंकर भगवंताला, माझा मुलगा मला जिवंत पाहिजे. शंकर भगवंतानं लगेच सांगितलं, एक काम करा, रस्त्यानं जा. जे गण होते त्यांना सांगितलं, रस्त्यानं जा, जो कोणी पहिला भेटेल त्याचं शिर कापून आणा आणि त्याचं शिर याला बसवा, याला जीवदान भेटेल गणपतीला. आता जाणारे गेले, पहिला जो भेटेल त्याचं शिर कापायला लावलं, म्हणजे पहिला भेटला हत्ती. हत्तीचं शिर कापलं आणि इकडे गणरायाला बसवलं आणि गणरायाला जिवंत केलं. गणपती बाप्पा जिवंत झाले, हत्तीचं शिर बसवलं म्हणून. बरोबर आहे, गणपती बाप्पांवर न्याय झाला, पण हत्तीवर तर अन्याय झाला ना. मग हत्ती पण जिवंत राहिला पाहिजे ना. हत्तीचं काय पाप होतं, हत्तीला मरावं लागलं? हत्तीचं काय पाप असेल? पण हत्तीलाही जिवंत केलं. मग कोणाचं तरी मुंड, मतलब कोणाची तरी मुंडी, मतलब क्या बोलते, शिर बसवावं लागेल आता हत्तीला. मग कोणतरी शिर बसाडानंतर भूतलावर कोणता तरी जीव असा होईल की जो बिगर शिर नाही, बिगर डोका नाही. कोण आहे बरं? हा, कोण? माणूस? हा, जवळजवळ बाकीना रिकामा डोका नसेच ना. देवनी आहे ना, जनावरे बनवाना गारा बनाई ठेवला होता आणि एककडे माणसे घडाना गारा बनाई ठेवला होता. अर्जंट काही काम निमित्त भगवानले उठणं पडणं. जटे माणसे बनवाना गारा होता तो राहू दे ना, जनावरे बनवाना गारा जोडे जाई बटना देव. आणि जनावरे बनवाना गारा घाई माणूस घडाई ग्या. आणि मग देवना ध्यान मावना, आई तो जनावरे बनवाना गारा होता म्हणे. मग देव मोडायला लागना तोपर्यंत तो पुतळा सांगे, जनावरेसनी मातीवरी बनायला जो पुतळा होता ना, तो म्हणे, देवबा काय करा ना? अरे म्हणे, आई जनावरे बनवाना माती होती, यावर इकडून माणूस घडाई ग्या म्हणे. तो पुतळा म्हणे, देवबा गडमोड काय करू नको, गडमोड काय करू नको, मी दिखाल माणूस सारखा दिसतो पण वागतो जनावर सारखाच राहू दे.
मग बाकीना फक्त माणसासारखा दिखतस, वागतस जनावरेसारखा. हो, तेवढा मालेगावमा नाही बुवा कोणी असं. कोण भरेल घरमा दाती घाली बुवा, आता सुरुवात आहे आपलं. आपलं कीर्तन करणं आहे आपलं. आणि मालेगावमा काय कच्ची हिंमत ना लोके थोडी येतात. धराधरीले कापा कापीले ब्यातच नाही. कोणता तरी एक प्राणी असा आहे की ज्याला शिरच नाही या, तो प्राणी सांगत नाही. कोणाला सांगता आला तर सांगा. जर उत्तर दिलं, आजचं पॉकेट त्यांना देऊन जाईल, फक्त पैसा काढली तो पॉकेटमध्ये. विठ्ठल, विठ्ठल. पण तिथं गणपती बाप्पांना जीवदान भेटलं आणि ते गणपती बाप्पा आता प्रत्येक पूजेमध्ये पूजले जातात. जोपर्यंत गणपती बाप्पाची पूजा होत नाही तोपर्यंत आधी नमन गणरायाला. पहिलं नमन गणरायाला.
पहिलं नमन हो, नमन.